भारतीय तत्वज्ञानाचे गाढे अभ्यासक चंद्रशेखर महाराज देगलूरकर यांच्या 3 दिवसीय व्याख्यानमालेचं Pune मध्ये आयोजन करण्यात आलंय. या व्याख्यानमालेच्या निमित्तानं पूज्य श्री चंद्रतनय यांच्या राम प्रेम लहरी या काव्यग्रंथाच्या दुसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन करण्यात आलं. या प्रकाशन सोहळ्याला इस्रोचे माजी अध्यक्ष डॉक्टर सुरेश नाईक, सिम्बायोसिस विद्यापीठाचे संस्थापक डॉक्टर शा ब मुजुमदार आणि Zee 24 तासचे मुख्य संपादक विजय कुवळेकर उपस्थित होते. हर्षल हॉल इथं आयोजित करण्यात आलेल्या या व्याख्यानमालेचा समारोप शनिवारी होणार आहे.
महात्मा ज्ञानेश्वर आहे, महात्मा निष्कलंक आहे, पण त्यांनी सामान्य विषयाच्या संबंधाने काही मांडणी केली असती तर त्याचाही फार विचार झाला नसता. त्यांनी गीतेच्या संबंधाने लिहायला सुरुवात केली, गीतेची टीका लिहिली. आणि मग ती टीका वाचणारा कसा पाहिजे? ज्ञान होय सर्व लोका अतिभाविका ग्रंथार्थीया. तो ग्रंथार्थी असला पाहिजे. ग्रंथार्थी असला पाहिजे याचा अर्थ ग्रंथाचं त्याला आकलन व्हावं, ही अर्थ म्हणजे इच्छा असली पाहिजे. ज्ञानेश्वरी वाचणारा वाचक, ज्ञानेश्वरीचा अभ्यास करणारा अभ्यासक, नुसता तार्किक, नुसता चिकित्सक, नुसता मनन निधिध्यासन करणारा असून चालत नाही, तर त्याच्या ठिकाणी अतिभाविकता असली पाहिजे. भाव धरोनिया वाची ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी दयावरी.